आणि त्याच्याबरोबर त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे आमच्यासाठी आता विमानमध्ये आम्ही फेरा टाकला होता पाटगावला, तर खूप जण असं बोलत होते की मग किस्मत संपला.
महाराष्ट्राचा लाडका मुंबईचा कालीज मथुर सोबत पळाला, कसं काय नियोजन झालं आजचं?
नियोजन आमचं दोन आठवड्यापूर्वीच झालं होतं.
मुंबई बिंजोरला ज्या बैलांनी आदिराज्य गाजवला घेतलाय असा प्रभाकर गणपत दिसले यांचा किस्मत दादा आज एक चांगल्या अशा पैऱ्यामध्ये महाराष्ट्राचा लाडका मुंबईचा कालीज मथुर सोबत पळाला, कसं काय नियोजन झालं आजचं?
नियोजन आमचं दोन आठवड्यापूर्वीच झालं होतं आणि नियोजन म्हणजे आमचं नितीन महाडिक यांनीच केलं होतं. तर सांगायचं म्हणजे आम्हाला पण बैला मथुरमध्ये पलाचंच होतं आणि ते आज योग घडून आलं.
शुभमची आताच बाईट घेतली की नियोजन आधीपासून होत होता पण कुठेतरी योग जुलून नव्हता येत, पण आज तो योग जुलून आला.
बरोबर,
समोरची गाडी पण खूप चांगली होती, तुम्हाला ती गाडी म्हणजे दुर्दैवाने बाहेर गेली नाही तर कुठेतरी प्रेक्षकांना एक चांगली अशी लढत पाहायला मिळाली असती.
बाहेर गेले, चांगली लढत पाहायला भेटली असती. बघ आता ती पण गाडी सांगायचं म्हणजे लक्ष पण वांजेचा चांगलाच बैल आहे, आगरालीचा बिरजा, ही गाडी चांगलीच होती म्हणजे, आणि आपण त्यांच्यावर नाव फिरवलं म्हणजे, आणि गाडी बोललो गुलाला राहील असं या हिशोबाने आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं होता.
काय बोलाल? बरोबर आहे. बघतो मी मैदानामध्ये आत्तापर्यंत पावसाळ्याची जी मैदानं चालू आहेत भरपूर ठिकाणी किस्मतची गुलाला झाली, सांगा ना कुठं कुठं?
किस्मतचा आता भरपूर ठिकाणी म्हणजे बोरीच्या वाडीला झाला, पाटगावला झाला, परत याच मैदानात गेल्या वेळेस चंद्रबरोबर गुलाल झाला होता आमचा.
आता चंद्र बरोबर या सीझनला किती गुलाला झाली?
चंद्रबरोबर या सीझनला दोन गुलाल झाली,
दोन गुलाला. आणि त्या दिवशी मला वाटतं सैराट सोबत सैराट सोबत दोन आणि आज मथुर सोबत एक.
सैराट बरोबर दोन गुलाल झाली, सैराट सोबत दोन गुलाल, आज मथुर सोबत झाला.
बैल पोला खूप चांगला आहे, मला मला वाटतं या सीझनचा होणार आहे आपल्या दिवाळीला मुंबईमध्ये. काय बोलाल?
आता आम्ही तर याला खूप प्रेम करतो याच्यावरती, आणि आमचा मालक तर समजा नसतोच, तुम्हाला तुम्ही तर तुम्हाला तर माहिती आहे आमचा मालक अजून बैलाकडे येतच.
हो, मला वाटतं कडावच्या केसरीच्या मैदानामध्ये मुलाखत घेतली तेवढी,
हा, तेवढ्याच फक्त तेवढ्याच मुलाखत दिली होती. आणि बैल आमचं म्हणजे किस्मत ना मालकासाठीच पळतो आणि प्रेक्षकांसाठी पळतो. आणि त्याच्याबरोबर त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे आमच्यासाठी आता विमानमध्ये आम्ही फेरा टाकला होता पाटगावला, तर खूप जण असं बोलत होते की मग किस्मत संपला असं वगैरे भरपूर जण बोलत होते. बरं आम्ही दोघाही घरी गेल्याच्या नंतर खूप विचार केला, भाऊना बोललो, किस्मतच्या मालकाला बोललो, भाऊ बोललो बरं आपल्याला भरपूर जण असं बोलतात का किस्मत आता नाही पळणार हे वगैरे असं भरपूर जण बोलत होतं. तर भाऊला आम्ही बोललो बोललो याच्या आम्ही आता उद्यापासून लक्ष देतो. तर आम्ही त्याला त्याची ट्रेनिंग घेतली, रोज रोज आम्ही जवळजवळ पाच सहा किलोमीटर रोज चालवायला न्यायचो. असे पाच सहा दिवस त्याचे रोज चालवणी केली, त्याच्यानंतर बैल गुलालात राहिला, व्यायाम दिला.
म्हणजे व्यायाम दिला त्याच्यानंतर.
हा
हा बरोबर. आता व्यायाम दिल्यानंतर भरपूर काही बदल तुम्हाला घडून दिसले असतील, काय काय घडून दिसले बदल?
आता घड घडून म्हणजे आता सांगायचं त्याच्याबद्दल बोललं तर त्याची फिटनेस वगैरे एकदम व्यवस्थित आली. आणि म्हणजे पहिल्यांदाच सैराटमध्ये आम्ही फेरा मारला होता पाटगावच्या मैदानात, तेव्हा पण थोडा म्हणजे थोडा आम्हाला वाटला होता का बाबा सैराट पहिल्यांदाच पळतोय आणि त्याच्यामध्ये थोडा का बैल आपला थोडा कमी वाटला आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही विचार केला, बोललो परत अजून एक दोन फेरे काढू. त्यानंतर विमानमध्ये फेरे काढले, विमानमध्ये पण फेरे काढले. त्यानंतर पण विमानमध्ये आम्हाला थोडा कमी वाटला. त्यानंतर आम्ही विचार केला की बोललो बरं बैलाला व्यायाम द्यायला लागेल. व्यायाम दिल्याच्या नंतर आता बैल म्हणजे कुठल्याच बैलाला असा हे नाही होतो का तोडीस तोड पळतो,
म्हणजे कुठेतरी कमी नाही परत.
कमी नाही परत.
आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला ना हा खूप मोठा एक स्टार म्हणून उभरणार आहे. आता त्याच्या नावाची छाप सोडतोय तो, तर भविष्य त्याचा खूप चांगला. येणाऱ्या प्रत्येक गाडा मालकाच्या तोंडामध्ये किस्मतचं नाव असतं. काय बोलाल?
किस्मत ना आता प- सगळ्यांना म्हणजे आता पहिले याच्या आधी आमचे नव्हते म्हणजे फॅन वगैरे, आता ब- भरपूर आम्ही पण दुसऱ्या बैलांचेच फॅन होतो म्हणजे. पण आता आम्हाला असं बैल म्हणजे भाव ते किस्मतच्या याच्याने लागलाय की मालकासाठी पण चांगलंच नाव करतो आणि आमच्यासाठी पण तो चांगला म्हणजे आम्हाला पण एक आनंद वाटतो का बैल घेण्यात त्याच्या मागे जाण्यात असं खूप आनंद वाटतो.
खूप आनंद वाटतोय. म्हणजे बघा, मुंबई बिंजोरला आल्यानंतर प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की मैदानात जावा आणि तिथून गुलाल घेऊन यावा, आणि ते तुम्हाला करून दाखवतो किस्मत.
घेऊन करून दाखव करून दाखव
आजचा जो तुम्ही पायऱ्या केला होता ना, बघा अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, कालच मला वाटतं त्याची पत्री आणि नखींचा काही व्हिडिओ पडला होता, तर वाटला का म्हणजे आज तशीच गाडी पळेल, म्हणजे काय वाटलं होतं तुम्हाला?
लाडका नाही. आता त्याचं काय म्हणजे नियोजन सगळं नितीननी केलं होतं, नितीन महाडिकनी. त्याचं म्हणजे आम्ही आज फक्त बैल घेऊन आलो होतो आणि बोललो जे नितीन काय करल, आणि शुभम दादा होता, शुभम दादा आणि नितीनचंच कॉन्टॅक्ट चालू होतं. जे गाडी वगैरे फिरवायचं काय कोणाच्या फिरवायचं नाव ठेवायचं ते काय त्यांच्यातच होतं. ते तर आपण फक्त इथं बैलाकडे बसलो होतो, ज्यावेळेला गाडीचं नाव फिरलं त्यावेळेला आम्ही बैल घेऊन गेलो.
बरोबर. मैदानामध्ये आल्यानंतर मी बघतो ना, फक्त तुम्ही नावच नाही फिरवत, तर मैदानामध्ये तुमचं नाव सुद्धा असतो.
हा नाव असतो ना आपल्याला कशी ती एक म्हणजे हे आहे की बाबा चला आपण कुठेतरी नाव ठेवल्यानंतर बाबा चला कोणी पण फिरू, आपण म्हणजे गरिबांना पण चान्स देतो का आपलाच, आपण असं बोलत नाही का आपलाच बैल पळतोय या हिशोबाने आम्ही खेळ खेळत नाही, कारण समोरच्याची पण बैला पळतात, आपली पण बैला पळतात,
बरोबर बरोबर. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य तुमचं असं आहे की मैदानामध्ये नाव ठेवल्यानंतर जरी चार नंबर तीन नंबरचे बैल असतील, कधी आपली गाडी मारली तर ती बैला पण उजेरात येतात.
उजेरात येतात. बरोबर, हा बरोबर.
बरोबर आहे ना? आणि जो आजचा गुलाल झालेला आहे, ड्रायव्हर सूरज बसलेला, काय बोलाल?
सूरजनी आमची गाडी दोन वेळा हाकलली होती. एकदा विमान बरोबर फेऱ्यावरती बसला होता, त्यावेळेला पण त्याला आनंद वाटला होता की किस्मत पलतं म्हणून. कोण बोलला किस्मत पलत नाही बोलतो, तर तो बोलला की तुम्ही बरं बैलाचं असं चल बिचल करता बोलतो, तुम्ही खान चेंज करता डावीला उजवीला डावीला उजवीला. तर ते आम्हाला बोलला की बोलतो का तुम्ही एक काम करा बोलतो, जास्त करून उजवीलाच पलवत जा का डावीला बरं टाकू नका. तर आम्ही पण विचार केला, बोललो भाऊला मी घरी गेल्यानंतर बोललो की भाऊ आपण बैल आहे ना बोललो उजवीलाच पलवत जाऊ, कारण उजवीला आपला जास्त स्पीड आहे. पण आता जे आजचा जो स्पीड लागला बैलाला तो आजचा आम्हाला म्हणजे सगळ्यालाच आवडला की आजचा डाव्या खांद्याचा पण पब्लिक ठाम आहे.
पब्लिकला ठाम आहे दावा गांधी पण, आणि भरपूर सारी लोकांच्या मागणी पण आहेत की किस्मत आम्हाला पायऱ्यामध्ये पाहिजे, काय बोलाल?
आता किस्मतला तुम्हाला खरं सांगायचं भाऊला तर भाऊचं कसं असतं, भाऊ ते कामामध्ये बिझी असतात, भाऊला फोन उचलायला पण टाइम नसतं. तर काय केलं ना कसं वाटतं का भाऊ आम्हाला डावलतं, भाऊ कोणाला डावलत नाही काय नाही. भाऊचा विषय असाच आहे की आम्हाला फोन भाऊ आमचाच नंबर देतात, मी रोशन गायकर आणि नितीन महाडिक आमच्यावर सगळं सोपवलेलं आहे, जे सगळं बघतं ते आम्हीच बघतो बैलाचं. बाकी भाऊचा कसा विषय असतो की भाऊचा एंटरप्राइजेस चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्या हिशोबाने भाऊला सगळीकडे लक्ष द्यायला लागतं.
बरोबर आहे,
आणि त्यामुळे भाऊचं कसं फोन उचलत नाही, कधी कधी उचलतं, कधी कधी कामात असल्यामुळं. तर काय केलं ना कसं वाटतं पैरावाल्यांचं फोन आले का नंतर भाऊ तर ते बरं बोलतात की आमचा फोन नाही उचलत, असं काय होत नाही, फोन वगैरे उचलत काय नाही. प्रत्येकाला चान्स देऊ, प्रत्येकाला बैल देऊ आम्ही.
बरोबर आहे. आता मुंबईच्या मला वाटतं मला वाटतं जो म- मथुर आहे, मला वाटतं याच्या पुढे अजून काही नाही स्वप्न, कारण अं, प्रत्येक बैलामध्ये किस्मत पळालेला शेवटला होता तो मथुरमध्ये. अजून कुठल्या बैलामध्ये पळायची इच्छा आहे?
आता बैलामध्ये म्हणजे स- ज्यांच्या ज्यांच्यात पळायचं होतं त्यांच्या सगळ्यात पळालो. आणि वरती आमचा म्हणजे जे गटाला आम्ही गेलो होतो त्याच्यानंतर आमचा तीन महिन्यामध्ये असा होता म्हणजे आम्हाला का गटामध्ये आम्ही घोटच्या सर्जामध्ये पडलो, बरं ते नाही जो योग जुळला आला आपलं, त्याच्यामुळं आपल्याला नाही पळायला भेटलं.
नाही पळायला भेटलं. जसं किस्मत अं, मुंबई बिंजोर गाजवतो ना, भरपूर साऱ्या गाडा मालकांचे चार नंबर तीन नंबरमध्ये पण कुठली कुठली बैला पळतात, मग त्यांना उजेरात आणण्याचं काम करेल का तुम्ही पैरा देऊन?
हा शंभर टक्के करू ना.
आणि जो आजचा उंबरवेड्याचा मैदान झाला या मैदानाविषयी काय बोलाल? कारण बघा आयोजकांनी ना अं, पाऊस काला संपल्या संपल्या आता भरपूर ठिकाणी रिटघर आणि पाटगाव तर चालू होता, आता उंबरवेडा पण चालू झालाय. काय बोलाल आयोजकांविषयी?
आयोजक आयोजकांचा तर मी आभार मानतो, कारण मागच्या वेळेस आलो होतो चंदरमध्ये गाडी पळाली आमच्या एक दोन तीन दिवसामागे मैदान होता, त्यावेळेला पण आयोजक ना आयोजन एवढं चांगलं केलं होतं का मधीतून त्यांनी गाडी शिरून दिली नाही कोणाची. तर एकतर प्रत्येक जण लाईनला लागत होता आणि लाईनला एक एक गाडी, समोरची गाडी आली आणि आमची गाडी आली तर गाड्या सोडत होत्या. आणि त्यांचं आयोजन आयोजन बद्दल तर काहीच हे नाही. आणि फाटी तर एकदम सुंदर आहे, बैलांच्या पळण्याला एक फाटी केलेली आहे.
बरोबर. अं, दिवाळीचा बलिराजा म्हणजे आपल्या मुंबईचा खूप मोठा बैलपोळा त्याला मानला जातोय, कसं काय असेल नियोजन त्याविषयी?
नियोजन आता एकदम सुंदर असणार आहे, त्याला आम्ही भरपूर सजू एकदम आमच्या म्हणजे जे असं जसं कसं पोराला भावाला जीव लावता असं आम्ही किस्मतला सजवणार आहे.
अं, भरपूर साऱ्या कासरेवाल्यांच्या रील्स माझ्या चॅनलवर तुम्ही बघत असाल, व्हिडिओ व्हिडिओ पारल्यात, तर खरेदी काही कुठून झाली का?
नाही, खरेदी अजून तर नाही केली, पण आमचे आहेत कशाल्यामध्ये एक म्हणजे दादाच आहेत आमचे, त्यांच्याकडून आम्ही खरेदी करतो, सर्व सामान उपलब्ध आहे.
म्हणजे सर्व सामान उपलब्ध आहे. बरोबर आहे. आता मुंबई बिंजोरला मला वाटतं खूप चांगली चांगली बैला येतात, अजून येणार पण आहेत. जसं किस्मतने नाव केलंय असं वाटतं का तुमच्या दावणीला अजून दुसरा बैल कुठला होईल?
आमच्या दावणीला दोन आसरा आहेत आमचे ऑलरेडी. आता आम्ही एक एक वासरू आहे म्हणजे तो पण सेम. आता आम्ही याला कुठलं हा इथं आपले नाही पलशी पलशी स्टेशनला तिसऱ्या तीन ते म्हणजे गटामध्ये पळवत होतो पलशी स्टेशनला, त्यावेळेला किस्मत बरोबर सेम म्हणजे तोंड काढून नाही दिला, सेम लेवलला पळाला. म्हणून आम्ही त्याच्या अपे त्याच्याकडून अपेक्षा करतो की तो पण किस्मतच्याच लेवलला पळू शकतो.
बरोबर आहे. आता मुंबई बिंजोरला तुम्ही बघता खूप चांगले दिवस पण आले आहेत, गाडा मालक आहेत ना कुठेतरी यांची खूप मोठी फॅन फॉलोइंग होत चालली, तर त्या फॅन्सला कुठेतरी नाराज न करताना आपण त्यांची मनं कशी जिंकावं याच्याबद्दल काय विचार कराल तुम्ही?
त्यांची मन म्हणजे आता प्रेक्षकांना वाटतं बाबा किस्मत अड्ड्यामध्ये आले आपल्याला विचारतात का दादा किस्मत आणलाय का किस्मत, आम्ही सगळ्यांना सांगतो का बाबा किस्मत आणला. आम्ही कोणाला बोलत नाही का बैल आणला नाही मैदानामध्ये, कारण कसं समोरच्या आपली गाडी बघण्यासाठी येतात एवढं लांबून, त्यामुळे आपण त्यांना सांगतो का बाबा किस्मत आणलेला आहे. आता काय केले कसं करतात, काय केले बोलतात का नाही बैल नाही आणला, नंतर ढापून बैल काढतात, त्यामुळे मग प्रेक्षक राजा नाराज होऊन घरी निघून जातो.
बरोबर.
तसं आम्ही करत नाही. आम्ही कसं किस्मत आणलाय तर मैदान आणला असेल तर आम्ही आणलाच सांगतो, नसला आणलं तर आम्ही नाही सांगतो, नाव पण पडतो.
आणि नाव पण पडतं त्याचं. बरोबर. चालेल, आजचा गुलाल घेतला त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
आणि पुढच्या वाटचालीसाठी माझ्या चॅनलकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील. शेटना आल्या, शेटला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.